हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत काळ्या रस्स्याचं झणझणीत असं चिकन. चला तर मग याची पूर्ण कृती आज आपण बघूया. हे बघा, इथे मी चार कांदे घेतले आहे, ते आपण सालासकट घेतलेले आहे आणि ते भाजून घ्यायचे आहे. यासोबत मी एक टोमॅटोही भाजण्यासाठी ठेवला आहे. इथे मी एक किलो चिकन स्वच्छ असे धुवून घेतले आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. यामध्ये आपण आता एक चमचा हळद टाकून घेऊया. यानंतर दोन चमचे धने पावडर, यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, त्यानंतर चिकन मसाला एक चमचा आणि एक किलोच्या अंदाजानुसार यामध्ये मी मीठ टाकून घेतले आहे. आता हे छान असे मिक्स करून घेऊया. चिकनच्या सर्व पीसेसला हा मसाला छान असा लागला पाहिजे. हे बघा, इथे मी हा मसाला छान असा मिक्स करून घेतला आहे. आता आपण कुकरमध्ये भरपूर असे तेल टाकून घेऊया आणि यामध्ये आपण आता अगदी बारीक चिरलेला कांदा टाकूया. हा कांदा आपल्याला थोडासा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चिकन शिजवताना आपण यामध्ये जर कांदा टाकला तर तयार होणारे हे चिकन सूप चवीला अगदी स्वादिष्ट लागते. यामुळे मी यामध्ये एक कांदा बारीक असा चिरून टाकला आहे. हे बघा, कांदा छान असा फ्राय झाला आहे. आता आपण यामध्ये चिकनचे पीसेस टाकून घेऊया आणि या का तेलामध्ये हे चिकन छान असे मिक्स करून घेऊया. आपल्याला हे चिकन तेलामध्ये पाच ते दहा मिनिट छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. आता यावर आपण एक प्लेट ठेवूया आणि त्यामध्ये पाणी ओतून घेऊया आणि हे पाणी गरम होईपर्यंत आपण याचा मसाला बघूया. इथे मी हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, कोथिंबीर, हे चार कांदे आणि त्यासोबत एक टोमॅटो, त्यानंतर फुटाणे आणि खोबऱ्याचा किस घेतला आहे. हे बघा, या प्लेटमधले पाणी छान असे गरम झाले आहे. आता आपण ते या चिकनमध्ये ओतून घेऊया.
आपण हे चिकन थोडेसे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आणखी थोडे पाणी टाकण्याची गरज आहे, यामुळे मी आणखी एक प्लेट यामध्ये ओतून घेणार आहे. चिकन बुडेल इतपत पाणी आपल्याला या कुकरमध्ये ओतून घ्यायचे आहे. आता यानंतर या कुकरच्या आपल्याला लो फ्लेमवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण या चिकनचा मसाला फ्राय करून घेऊया. इथे मी हा मसाला लोखंडी तव्यावर भाजून घेणार आहे. हे बघा, इथे मी एक चमचा तेल घेतले आहे आणि यावर आपण आता फुटाणे फ्राय करून घेऊया. अगदी हलकेसे आपल्याला हे ब्राऊन कलरचे फ्राय करून घ्यायचे आहे. फुटाण्याऐवजी तुम्ही इथे हरभऱ्याची डाळही वापरू शकता, पण फुटाण्यामुळे चिकनच्या रस्स्याला छान अशी चव येते, त्यामुळे मी इथे फुटाण्यांचा वापर केला आहे. आता यानंतर सुके किसलेले खोबरे मी यावर टाकून घेतले आहे. हेही आपल्याला हलकेसे ब्राऊन कलरचे होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, हे हलकेसे असे ब्राऊन कलरचे झाले आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता यानंतर यावर आपण दोन चमचे तेल टाकून घेतले आहे आणि त्यामध्ये आपण हा भाजलेला कांदा कुस्करून टाकूया. अशा प्रकारे टरफलासह जर तुम्ही कांदा भाजून घेतला तर तयार होणारा रस्सा हा काळा कलरचा तयार होतो आणि जर तुम्ही कांदा हा चिरून आणि यानंतर तो फ्राय करून घेतला तर त्यापासून तयार होणारा रस्सा हा लाल कलरचा किंवा तुम्ही जे गरम मसाले वापरणार आहात त्या कलरचा तो तयार होतो. इथे आपल्याला काळा रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे मी हे कांदे भाजून घेतले आहे. आता यावर आपण हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक हे टाकून घेऊया आणि कांद्यासोबत हेही छान असे फ्राय करून घेऊया. इथे तुम्ही हिरव्या मिरच्या न वापरता सुकलेल्या लाल मिरच्याही वापरू शकता, त्यानेही भाजीला छान अशी चव येते. हे बघा, इथे मी तेल ओतून हा कांदा, मिरच्या, लसूण, अद्रक हे छान असे फ्राय करून घेतले आहे. आता यानंतर आपण यामध्ये भाजून घेतलेला जो टोमॅटो होता तो आपण यावर कुस्करून घेऊया. अशा प्रकारे टोमॅटो वापरल्यामुळे भाजीच्या रश्श्याला छान अशी टेस्ट येते. टोमॅटो हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही यामध्ये वापरा, नाही नाही घातला तरी चालेल.
आता यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि तीही आपण या कांद्यासोबत छान अशी फ्राय करून घेणार आहोत. या पद्धतीने कोथिंबीर वापरल्यामुळे भाजीच्या रश्श्याला छान असा कलर येतो आणि स्वादही येतो. हे बघा, इथे आपला हा मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. हा मसाला आपण लो फ्लेमवर फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण तो दहा मिनिट थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. मसाला छान असा थंड झाल्यानंतरच आपल्याला तो मिक्सर ग्राइंडरमधून बारीक करून घ्यायचा आहे. इथे मी कांदा, मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याचे वेगळे असे वाटण करून घेणार आहे. हे बघा, छान असा कलर या मसाल्याला आलेला आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. यानंतर फुटाणे आणि खोबरे आपण वाटून घेऊया. हे बघा, हे दोन्ही मसाले मी वेगवेगळे असे वाटून घेतले आहे आणि आपले हे इकडे चिकन हे छान असे शिजलेले आहे. चला तर मग आता आपण या चिकनला छान अशी उकळी आणूया आणि काळा चिकनचा रस्सा तयार करून घेऊया. इथे मी एक पातेले गरम करण्यासाठी ठेवले आहे. आता यामध्ये आपण भरपूर असे तेल ओतून घेऊया आणि यामध्ये आपण कांदा आणि मिरच्या, लसूण, अद्रकचे पेस्ट जे बनवली होती ती आपण यामध्ये टाकून घेऊया. या पद्धतीने कांद्याचे वेगळे वाटण करून घेतले आणि ते तेलावर छान असे फ्राय करून घेतले तर या चिकनच्या रश्श्याला छान अशी काळ्या कलरची तरी येते. यामुळेच मी हा मसाला वेगळा असा दोन भागामध्ये वाटून घेतला आहे. आता यामध्ये आपण गरम मसाला घालूया. चिकन शिजवतानाही आपण यामध्ये काही गरम मसाला आणि चिकन मसाला वापरलेला आहे, त्या अंदाजानेच आपल्याला यामध्ये मसाला घालायचा आहे. आता यामध्ये आपण दुसरे मसाल्याचे वाटण टाकून घेऊया. या मसाल्याला छान असे तेल सुटेपर्यंत आपल्याला हा फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, या मसाल्याला साईडने असे तेल सुटलेले आहे. आता आपण यामध्ये चिकनचे पीसेस आणि चिकनचे सूप टाकून घेऊया.
हे बघा, यामध्ये मी चिकनचे सूप आणि मस आणि पीसेस टाकून घेतले आहे. आता या रश्श्याला छान अशी आता आपण एक उकळी काढून घेऊया. अगदी लो फ्लेमवर आपल्याला ही रस्सा भाजी उकळवून घ्यायची आहे. या भाजीला उकळी आल्यानंतर यावर आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालून घेऊया. चिकन शिजवतानाच आपण त्यामध्ये भरपूर असे मीठ टाकून घेतले होते, त्यामुळे इथे आपल्याला मीठ टाकण्याची गरज नाही. रश्श्याच्या चवीच्या चवीनुसार आपल्याला जर गरज वाटल्यास तरच यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आहे. हे बघा, आपल्या या रश्श्याला छान अशी उकळी आली आहे. दहा मिनिट हे आपण छान असे उकळवून घेतले आहे आणि हे बघा, चिकनचा छान असा काळा तरीवाला रस्सा इथे आपला हा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी ही चिकनची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.